संक्रांत पाहता नागपुरात मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाचा विक्रीसाठी माल येत आहे. आज तशीच कारवाई करण्यात आली आहे. कुठले आरोपी होते, माल कुठनं हस्तगत करण्यात आला आहे, कितीचा माल होता, काय सांगा?
नागपूरमध्ये संक्रांतीच्या अनुषंगाने जो नायलॉन मांजा आहे प्रतिबंधित आहे शासनाकडून, तर याच्या साधारण 1548 चक्री म्हणजे 21 पेटी माल आम्ही एकूण 30 पेटी माल आम्ही हस्तगत केलेला आहे. यामध्ये मोहम्मद आतिफ अन्सारी आणि अबुजर माजिद अन्सारी हे दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. यांनी पोलीस स्टेशन कपिलनगरच्या हद्दीमध्ये गणेशनगर खसळा मसळा कामठी रोड या ठिकाणी एक गाळा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी तो माल ठेवलेला होता. त्याबाबत युनिट 3 क्राईम ब्रँचचे पोलीस अंमलदार मनीष रामटेके यांना माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक काटोके आणि युनिट 3चे पोलीस अंमलदारांचे पथक यांच्यासह त्या ठिकाणी रेड कारवाई करून एकूण 30 पेटी नायलॉन मांजा जो शासनाने प्रतिबंधित केलेला आहे त्याच्यावर कारवाई करून ताब्यात घेण्यात आलेला आहे. एकूण मांजाची किंमत 28,26,000 असून इतर त्यांच्याकडे जो मोबाईल मिळालेले आहेत असा 29,26,000चा माल आम्ही हस्तगत केलेला आहे आणि त्यावर गुन्हा दाखल करून पुढील कारवाईसाठी कपिलनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
कुठल्या कलमांतर्गत यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे? याच्या अगोदरही यांच्यावर असे काही गुन्हे होते काय?
यापूर्वी यातील जो आतिफ अन्सारी आहे यावर एक गुन्हा दाखल आहे. अबुजर अन्सारी यावर हा पहिलाच गुन्हा दाखल आहे. पर्यावरण संरक्षण कायदा कलम 5 आणि 15 या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली आणि कुठले अधिकारी या कारवाईमध्ये सामील होते?
नमूदची कारवाई जी आहे पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त श्री माकणीकर सर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अभिजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली असून पोलीस उपनिरीक्षक देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक काठोके तसेच युनिट 3चे पोलीस अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे.